नमस्कार मंडळी, आज आपण फक्त अर्धा कप साबुदाण्यामध्ये पूर्ण एक हजार पापडची रेसिपी पाहूया. एकदम खुसखुशीत आणि बनवायला तर अतिशय सोपे असे हे मोती पापड एकदा बनवून आपण वर्षभरासाठी खाऊ शकतो. मग चला रेसिपीला सुरुवात करूया. तर हे मोती पापड बनवण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा छान बारीक दळण्यासाठी भाजून घ्या किंवा अर्धा ते एक तासासाठी उन्हामध्ये ठेवून घ्या, म्हणजे ओलसरपणा साबुदाण्यातला निघतो आणि साबुदाणा छान दळला जातो. मी अर्धा तासासाठी हा साबुदाणा उन्हामध्ये ठेवून घेतलेला होता. पहा, मिक्सरला असा मस्त बारीक हा दळून घेतलेला आहे. त्यानंतर पसरट भांडं घ्यायचं आहे, पातेलं, आणि त्यामध्ये हा साबुदाणा दळलेला टाकायचा आहे. साबुदाण्याचं पीठ, हे पीठ तुम्ही चाळूनही घेऊ शकतात जर का जाडसर साबुदाणा असेल तर, पण मी हा साबुदाणा छान असा दळून घेतलेला आहे म्हणून चाळत नाही. अर्धा कप साबुदाणा होता. अर्धा कप साबुदाण्याच्या पिठासाठी दोन कप पाणी टाकलेलं आहे. दोन कप पाणी टाकून घेतलं. आता चमचा घ्यायचा आहे आणि चमचाने हे पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. पिठामध्ये पाणी टाकलं का गाठी होतात, त्या गाठी पूर्णपणे स्मूथ होईपर्यंत मिक्स करायचे आहे. ह्या प्रकारे आता सगळं हे पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. एक सुद्धा यामध्ये गाठ नाही. त्यानंतर आणखी यामध्ये पाणी टाकायचं आहे. आधी आपण दोन कप पाणी टाकलेलं आहे. हा घेतला तिसरा कप पाणी, हा चौथा कप पाणी. साबुदाणा यासाठी आपल्याला मोजून घ्यायचा आहे का आपण जे पाणी टाकतो ना तेही आपल्याला अगदी मोजून परफेक्ट टाकता येतं. आणि हा पाचवा कप पाणी. अशा प्रकारे आत्तापर्यंत हे पाच कप पाणी टाकलेलं आहे अर्धा कप साबुदाण्यासाठी. पहा, असं पातळसर हे मिश्रण झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पोहे खाण्याचा चमचा आहे, अर्धा चमचा मीठ टाकते. वाळवण रेसिपीमध्ये मिठाचं प्रमाण हे आपल्याला थोडंसं कमीच घालायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती हे पातेलं ठेवलं आणि गॅस चालू करून घेते. गॅसची फ्लेम मोठीच ठेवते म्हणजे पटकन हे मिश्रण शिजेल, पण मोठी ठेवल्यानंतर सतत आपल्याला अशा प्रकारे हे ढवळायचं आहे. जोपर्यंत उकळी येत नाही ना ह्या मिश्रणाला तोपर्यंत अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. जर का नाही मिक्स केलं तर यामध्ये गाठी होऊ शकतात. थोडंसं हे घट्टसर वाटत आहे. पुन्हा आणखी अर्धा कप पाणी टाकते. टोटल आत्तापर्यंत आपण साडेपाच कप पाणी घातलेलं आहे अर्धा कप साबुदाण्यासाठी. मिक्स करून घेते. पहा, असं मिक्स केलं असं हा साबुदाणा शिजायला लागतो. असं घट्टसर होते हे मिश्रण, सुरुवातीला पातळसर वाटत होतं.
पहा, रंगही बदललेला आहे आणि मिश्रण सुद्धा घट्टसर झालेलं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी ते मीडियम ठेवायची आहे. पहा, मस्त पांढरं शुभ्रही दिसत आहे आणि छान असं हे शिजलेलं सुद्धा आहे. त्यानंतर गॅस बंद करते आणि पूर्णपणे गार होण्यासाठी हे मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे पापडचं पूर्णपणे गार झालेलं आहे. त्यानंतर हे जे पापड आहे वेगवेगळ्या रंगाचे मी करत आहे. आता या मिश्रणामध्ये मी तीन प्रकारचे रंग टाकणार आहे आणि पांढरे सुद्धा करणार आहे. तर असे चार प्रकारचे पापड करत आहे. म्हणून तीन भांड्यांमध्ये मला रंग टाकायचा आहे, तर तीन वाट्यांमध्ये हे पापडचं मिश्रण काढून घेते. तुम्हाला जर का रंग टाकायचा नसेल तर प्लेन पांढऱ्या रंगाचे सुद्धा तुम्ही हे पापड करू शकता. अशा प्रकारे तिन्ही वाट्यांमध्ये हे मिश्रण काढलं आणि पांढऱ्या पापडसाठी पातेल्यामध्येच मिश्रण हे राहू देते. आता या ठिकाणी जे फ्रूट खाण्याचे रंग असतात ना, त्या रंगाचा मी वापर करते. ग्रीन रंग घेतलेला आहे. हिरव्या रंगाचे दोन ते तीन थेंब टाकते आणि मिक्स करून घेते. आपल्या आवडीनुसार तुम्ही रंग वापरू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता, मी आधी सांगितल्याप्रमाणे. आता दुसऱ्या बाउलमध्ये मी रेड रंग टाकते. तर तुमच्याकडे जर का जेल रंग नसतील तर अशा प्रकारचे पावडर रंग येतात पापडचे, तेही तुम्ही वापरू शकता. यामध्ये मी पावडर रंगाचा वापर करते. असा थोडासा घ्यायचा आहे आणि मिश्रणामध्ये मिक्स करायचा आहे. पहा किती मस्त दिसत आहे. अगदी थोडासाच रंग टाकायचा आहे, जास्त सुद्धा नाही. जर का जास्त वापरला तर पापडला थोडीशी कडवट चव येऊ शकते, म्हणून रंग अगदी कमीच घाला. आणि तिसऱ्या वाटीमध्ये आता टाकते पिवळा रंग, मिक्स करून घेते. अशा प्रकारे हे तिन्ही रंगाचे मिश्रण तयार झालेले आहे. आता आपण पापड करू. तर हे पापड बनवण्यासाठी पायपिंग बॅग घेतलेली आहे मी या ठिकाणी. पायपिंग बॅग घ्या किंवा एखादी दुधाची प्लास्टिकची पिशवी, मिठाची, तेलाचीही तुम्ही पॅकेट घेऊ शकता. आता पायपिंग बॅगमध्ये हे मिश्रण व्यवस्थित भरावं त्यासाठी ग्लासामध्ये किंवा एखादी प्यालामध्ये अशा प्रकारे ही पायपिंग बॅग ठेवायची आहे आणि पापडचं मिश्रण भरायचं आहे. तर रंगीत पापड करण्याच्या आधी आपल्याला पांढऱ्या रंगाचे पापड करायचे आहे. म्हणजे पायपिंग बॅगला जर का रंगीत मिश्रण लागलं तर पांढरे पापड हे व्यवस्थित येत नाही, म्हणून सगळ्यात आधी पांढरं मिश्रण भरलं. पायपिंग बॅगमध्ये अशा प्रकारे भरून घेतलेलं आहे. त्यानंतर रबर वगैरे लावायचं किंवा रबर नसेल तर दोऱ्याने बांधून घ्यायचं आहे आणि कात्रीने अगदी बारीक असं थोडंसं हे कट करायचं आहे. ज्या साईजचे तुम्हाला हे पापड करायचे आहे त्यानुसार कट करायचं आहे.
पहा, असे छोटे छोटे हे पापड होत असतात, मोती पापड. प्लास्टिक पेपरला तेल तूप काही लावायची गरज नाही. प्लास्टिक पेपरवरती अशा प्रकारे हे पापड आपण करून घेत आहोत. तर हे पापड बनवण्यासाठी उन्हात जायचीही गरज नाही. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पंख्याच्या हवेखाली घरातच हे पापड आपण बनवू शकतो. हे पापड बनवायला एवढे सोपे आहे ना, कोणीही अगदी सहज हे पापड करू शकतात आणि अगदी लहान लहान असल्यामुळे सुकतातही अगदी पटकन. पहा, अगदी भराभर हे पापड होतात आणि दिसायलाही मस्त असे हे पापड दिसतात. अगदी मोत्यांसारखेच हे थेंब दिसत आहे आणि टाकायलाही हात वगैरे काही दुखत नाही. अगदी इझी भराभर हे अशा प्रकारे मोती पापड आपण करू शकतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता किती छान हे पापड दिसत आहे आणि अगदी बनवायला तर सोपे आहे. यामध्ये बिघडण्यासारखं काही नाही. तुम्हाला जर का असे प्लेन हे पापड करायचे नसतील तर यामध्ये थोडेसे जिऱ्याची चव किंवा मिरची पावडरची चव सुद्धा तुम्ही टाकू शकता. मी या ठिकाणी फक्त मीठ टाकून हे पापड केलेले आहे. पहा किती झालेले आहे, भरपूर असे फक्त अर्धा कप साबुदाण्यामध्ये हे पापड झालेले आहे. हे पापड मी घरातच सात ते आठ तासासाठी वाळवले आणि त्यानंतर उन्हामध्ये एक ते दीड तासासाठी वाळवून घेतलेले आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकतात मस्त असे मोतीसारखे हे पापड दिसत आहे. किती पातळसर झालेले आहे. पहा, जवळूनही दाखवते. तर पहा, या ठिकाणी तुम्ही जवळून सुद्धा हा पापड पाहू शकता. पांढऱ्या रंगाचा अगदी मोत्यासारखा हा पापड दिसत आहे. मस्त असे आकर्षक आणि काहीतरी वेगळं असे हे पापड होत असतात. आता हे पापड मी तुम्हाला तळूनही दाखवते. तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि अगदी थोडेसे असे पापड टाकले. पहा कसे मस्त हे फुलत आहे आणि फुलून मस्त असे पापड होत असतात भरपूर. जसे आपण बाजारामधून कुरकुरे विकत आणतो ना मुलांसाठी, सेम तशाच प्रकारे हे पापड दिसत असतात. मुलांना तर जाम आवडतात कारण रंगीबिरंगी दिसायला दिसतात आणि दिसायलाही छान दिसतात. लहान मुलं असतील तुमच्याकडे तर नक्कीच अशा प्रकारे पापड तुम्ही बनवून द्या, त्यांना अगदी आवडीने खातील. तर मंडळी, अशा प्रकारे काही थोडे पापड मी तुम्हाला तळून दाखवत आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटन आहे, ते दाबून ऑलवरती क्लिक करा. असं केल्यामुळे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना, त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी पाहता येईल. पहा, असे हे पापड तळून झाल्यानंतर झाऱ्यामध्ये काढायचे आहे आणि पूर्णपणे तेल निथळून आणि मगच ताटामध्ये घ्यायचे आहे, म्हणजे अजिबात हे पापड तेलकट होत नाही. असे हे छोटे छोटे मिनी पापड म्हणू शकता आपण याला किंवा मोती पापड म्हणू शकता. दिसायला किती मस्त दिसत आहे ना.
तेवढेच बनवायला सुद्धा सोपे आहे. नवीन शिकाऊ सुद्धा सहज करू शकतील एवढे हे बनवायला पापड सोपे आहे. पहा, जिभेवर ठेवताच विरघळणारे असे खुसखुशीत हे पापड होतात. असे हे छोटे छोटे पापड मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा द्यायला सोयीचं होतं. तुम्ही नक्कीच करून पहा आणि ही रेसिपी कशी झाली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. मग पुन्हा भेटू नवीन अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.